घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. पुणे वकील बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष, वकील बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवासह दोन केंद्रशासित दादरा नगर हवेली आणि दिव दमण प्रदेशाचे नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय राजेंद्र उमाप.
महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेच्या अध्यक्षपदी माझी बिनविरोध निवड झाली. त्यानिमित्तानं पुणे जिल्ह्यातील, अहमदनगर जिल्ह्यातील अनेक वकील बंधू भगिनी या ठिकाणी माझा सत्कार करण्यासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचा सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषद म्हणजे दोन राज्य महाराष्ट्र व गोवा आणि दोन केंद्रशासित प्रदेश दादरा नगर हवेली आणि दीव दमण या दोन राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशामधील सर्व वकील बंधू भगिनींना चांगल्या प्रकारची सेवा देण्या सेवा देण्याचा माझा मानस आहे. निश्चितपणे बार काउन्सिल हे एक चांगली संस्था आहे जी वकिलांच्यासाठी, वकिलांच्या वेलफेअरसाठी चांगलं काम करत आहे. ज्यावेळेस जुलै दोन हजार एकोणीसमध्ये ही बार काउन्सिल विद्यमान अस्तित्वात आली तेव्हापासून सर्व चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि निश्चितपणे नवोदित वकिलांना प्रशिक्षण देण्यासाठी क्रिमिनल सिव्हिल हँडबुक, त्याचप्रमाणे आठ दिवसाचा त्यांचा प्रोग्रॅम ज्यामध्ये चार दिवसाचं त्यांचं फिजिकल ट्रेनिंग आणि चार दिवसाचं ऑनलाईन ट्रेनिंग देण्याचं काम या ठिकाणी बार काउन्सिल करत आहे. निश्चितपणे नवोदित वकिलांना ज्या काही आर्थिक मदत असेल त्यामध्ये रूल फोर्टी किंवा एड फंड, एखादा वकील जर मयत झाला तर त्याच्या वारसांना बार काउन्सिल त्या ठिकाणी एक लाखाची मदत करत असतं. त्याचप्रमाणे एखादा वकील जर काही आजारी असेल तर त्याला पन्नास हजार रुपयापर्यंतची आर्थिक मदत करत असतं. निश्चितपणे बार काउन्सिल अनेक उपक्रम राबवत असतं, ज्यामध्ये आता बार काउन्सिलनं ऑनलाईन इनरोलमेंट सुरू केलेलं आहे नवोदित वकिलांना, त्यामुळं अनेक ठिकाणी फायदा झालेला आहे आणि पुढील काळात देखील बार काउन्सिलचं डिजिटायझेशन करण्याचा आमचा मानस आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयानं ज्यावेळेस ई फायलिंग अनिवार्य केलं त्यावेळेस महाराष्ट्रातील व तमाम वकील बंधू भगिनींच्या मध्ये अत्यंत नाराजीचा सूर होता. त्यामध्ये आम्ही सर्वजण बार काउन्सिलचे मेंबर एकत्र फुल हाऊसमध्ये बसलो आणि सर्वांनी विचारविनिमय करून या ठिकाणी वकील बंधू भगिनींना कशा प्रकारे मदत करता येईल त्याचा विचार केला आणि म्हणून पुढाकार घेऊन प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक कॉम्प्युटर प्रिंटर स्कॅनर व तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी दोन कॉम्प्युटर प्रिंटर स्कॅनर व तालुक्याच्या ठिकाणी एक कॉम्प्युटर प्रिंटर आणि स्कॅनर देण्याचं ठरवलं. खऱ्या अर्थानं माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे उच्च न्यायालयानं आम्हाला प्रत्येक कोर्टामध्ये जागा उपलब्ध करून दिली आणि महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही ई फायलिंग सेंटर चालू केलं. ई फायलिंग सेंटर चालू केल्यानंतर त्या ठिकाणी बार काउन्सिलच्या माध्यमातून बार असोसिएशनला पंधरा टक्केचा मोबदला देण्याचा देखील आम्ही निर्णय घेतला. त्याचप्रमाणे ही जी जागा उपलब्ध झालेली आहे आणि बार काउन्सिलचं डिजिटलायझेशन करण्याचा जो आमचा मानस आहे त्यामध्ये ई फॅसिलिटी सेंटर सुरू केलं, जेणेकरून भविष्यामध्ये वकील बंधू भगिनींचं डुप्लिकेट I card असेल, डुप्लिकेट सनद असेल किंवा रूल फोर्टीचा क्लेम असेल किंवा डी सी कंप्लेंट असतील किंवा एड फंडचे काही असतील किंवा इतर एन ओ सीचा काही असेल, कुठलाही जरी त्यांना बार काउन्सिलची मदत हवी असेल तर त्यांनी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज ते करू शकतात. अशा प्रकारची व्यवस्था करण्याचा आमचा मानस आहे. या ठिकाणी इन्शुरन्ससारखी चांगली स्कीम आम्ही राबवत आहोत. प्रत्येक वकील बंधू भगिनींनी तेरा जुलै दोन हजार चोवीसपासून पुढे एक वर्षासाठी जी नवीन इन्शुरन्स स्कीम आपण सुरू केलेली आहे ती कार्यान्वित करण्यासाठी, रिन्यू करण्यासाठी आणि ज्यांनी काढलेली नसेल त्यांनी काढावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी करतो. तसेच बार काउन्सिलच्या प्रयत्नाने तसेच आमच्या सहकारी मित्र ॲडव्होकेट संग्राम देसाई साहेब यांच्या प्रयत्नानं तळोजा येथे राज्य शासनाकडून एक दोन एकरचा भूखंड एक रुपयाच्या नाममात्र भाडेतत्वावर नव्याण्णव वर्षाच्या करारावर मिळालेला आहे. खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी अकॅडमी स्थापन करण्याचा आमच्या सर्व सदस्यांचा मानस आहे. तसेच कळवा या ठिकाणी ठाणे जिल्ह्यामध्ये देखील अडीच एकरचा भूखंड आमचे ॲडव्होकेट पारिजात पांडे साहेब, ॲडव्होकेट चव्हाण साहेब यांच्या मदतीनं व इतर सर्व सदस्यांच्या सहकार्यामुळं अडीच एकरचा भूखंड मिळालेला आहे. त्या ठिकाणी देखील कशा प्रकारची व्यवस्था करता येईल, कशी बार काउन्सिलला ती जमीन आपल्या ताब्यात घेता येईल त्याचा देखील आमचा प्रयास प्रयत्न राहणार आहे. खऱ्या अर्थानं हे करत असताना सर्वात महत्त्वाची समस्या वकील बंधू भगिनींच्या पुढे आहे, आमच्या पुढे जे आहे ती म्हणजे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट. इतर राज्यांचा तुलनात्मक अभ्यास करून त्या ठिकाणी आम्ही ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट तयार केलेला आहे आणि त्यामध्ये ज्या काही सूचना असतील त्या सूचना देण्याचं आवाहन देखील सर्व वकील बंधू भगिनींना केलेलं होतं. त्याप्रमाणे सर्व वकील बंधू भगिनींनी त्या ठिकाणी आम्हाला सूचना दिलेल्या आहे. त्या सूचनांचा अंतर्भाव करून एक चांगला ड्राफ्ट आम्ही राज्य शासनाकडे पाठवत आहोत आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट पारित करण्याचा आमचा मानस आहे. त्याच पद्धतीनं आम्ही वकिलांच्या वेलफेअर ॲक्टच्या बाबतीत देखील इतर राज्यांचा तुलनात्मक अभ्यास करून एक वेलफेअर ॲक्ट बनवलेला आहे. जुना वेलफेअर ॲक्ट रिपील करून नवीन वेलफेअर ॲक्ट त्या ठिकाणी करण्याचा आमचा मानस आहे आणि येत्या अधिवेशनामध्ये निश्चितपणे तो देखील प्रश्न आम्ही मार्गी लावणार आहोत. खरोखर अनेक प्रश्न आहेत. वकील बंधू भगिनींची साथ त्या ठिकाणी आम्हाला हवी आहे. वकील बंधू भगिनी देखील निश्चितपणे आम्हाला साथ देतील अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाच्या चेअरमनपदी आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट राजेंद्र उमाप यांची या ठिकाणी नुकतीच निवड झाली आणि तमाम महाराष्ट्रातील वकिलांना अतिशय आनंद निर्माण झाला. आपले एक तरुण सहकारी मित्र या बार कौन्सिलच्या चेअरमनपदी निवड होणं हे अतिशय आजच्या काळामध्ये अवघड गोष्ट आहे. म्हणून त्यांचा जो सुस्वभाव आहे, अतिशय चांगल्या प्रकारचं काम करणं आणि त्यांच्यावर असलेले संस्कार या माध्यमातून या ठिकाणी त्यांचा अभ्यास आणि संघटन या आणि तरुणांचा त्यांना असणारा, महिला वर्गात असणारा या ठिकाणी मोठ्या प्रमाणाचा सपोर्ट याचा या ठिकाणी दखल घेऊन आमचे ज्येष्ठ सहकारी जयंत जायभावे साहेब, त्याचप्रमाणे आशिष देशमुख यांनी अतिशय म आणि सर्वच त्या बार कौन्सिलच्या मेंबरांनी या ठिकाणी त्यांची एकमताने बिनविरोध निवड केली. त्याबद्दल महाराष्ट्राच्या सर्वच वकिलांना अतिशय आनंद निर्माण झाला आहे.
बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोव्याच्या अध्यक्षपदी आमचे मार्गदर्शक आणि पुणे शहरामध्ये अतिशय प्रामाणिकपणे तळमळीने वकिली व्यवसाय करणारे ॲडव्होकेट राजेंद्र उमाप साहेब यांची अध्यक्षपदी नियुक्ती झाली. त्याबद्दल त्यांचं कर्जत तालुका बार असोसिएशन तसंच अहमदनगर जिल्हा bar association, Rashtrawadi Congress party legal सेलचा विद्यमान जिल्हाध्यक्ष या नात्यानं आणि यांच्या वतीनं मी साहेबांचं अभिनंदन करतो, त्यांच्या भावी कार्यास शुभेच्छा देतो. वास्तविक पाहता वकिली व्यवसाय करत असताना ज्युनियर वकील असतील, सिनियर वकील असतील, यांना खूप अडचणी येत असतात. ग्रामीण भागातील वकील आणि शहरातील वकील या सर्वांनाच प्रामाणिकपणे वकिली व्यवसायाच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्याचं काम उमाप साहेब नेहमीच करत असतात. वकील ही एक आपल्या सद कुटुंबातील सदस्य आहे, या नात्यानंच ते त्यांना ते न्याय देण्याचं काम करत असतात. आणि खऱ्या अर्थाने त्यांची निवड ही बार असोसिएशन महाराष्ट्र गोवाच्या चेअरमनपदी निवड झाली ही खरी प्रामाणिकपणे काम करणारे आणि वकील बंधूंना न्याय देण्यासाठीच या खरं तर त्यांची निवड झाली, म्हणून त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो.
बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाच्या चेअरमनपदी आपले मित्र व सहकारी राजेंद्र उमाप यांची निवड झाल्याबद्दल सर्व वकील वकील वर्गांमध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. कारण सगळ्या वकिलांचे हे प्रेरणा स्थान असल्यासारखे राजेंद्र उमाप जे आहेत, कोविड काळामध्ये तसेच कुठल्याही वकिलांची कुठलीही अडचण असेल त्यांना एक जरी फोन केला तरी ते सगळ्या वकिलांच्या याच्या समस्याचे निरसन करत असतात. दी पुणे लॉयर कंझ्युमर सोसायटीचं माजी चेअरमन या नात्याने व आमच्या सोसायटीच्या वतीने सगळे सभासद आणि माझे माजी सगळे डायरेक्टर वगैरे यांच्या वतीने त्यांना मी त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
Bar Council of Maharashtra and Goa चे नवनिर्वाचित चेअरमन राजेंद्रजी उमाप यांची निवड झाल्याबद्दल आज जे त्यांच्या ऑफिसमध्ये आपण सर्वांनी जे उत्साहाने जे त्यांचा गौरव करण्यासाठी सर्वजण उपस्थित राहिलात, त्यामध्ये सर्व नामांकित सर्व वकील मंडळी आणि सर्व ठिकाणाहून पदाधिकारी आणि आपले भारतीय पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने आपण त्यांचा सन्मान करण्यात आला. प्रत्येक तालुक्यातला, प्रत्येक जिल्ह्यातला असा महाराष्ट्र राज्यातून एकमेव जे वकील क्षेत्रात जे कार्यरत नेता असेल ते राजेंद्रजी उमाप, याबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि यापुढे त्यांच्या कार्याच्या वाटचालीस अधिकाधिक उन्नती हो हीच आमची इच्छा आहे.
Maharashtra bar council and Goa च्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट उमाप सर यांची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल महिला advocate bar council of Pune तर्फे त्यांचे हार्दिक अभिनंदन. सर्व वकील बंधू भगिनींचे खूप मनापासून जे काही प्रश्न असतील ते सोडवत असतात. त्यांना पुढील वाटचालीबद्दल शुभेच्छा.
बार कौन्सिल अँड महाराष्ट्र गोवाच्या अध्यक्षपदी आमचे सर्वांचे लाडके आणि सर्वांचे मार्गदर्शक श्री राजेंद्र उमाप सर यांची नियुक्ती झाल्याबद्दल सिनियर आणि ज्युनियर सर्वच वकील वर्गामध्ये अतिशय आनंदाचे वातावरण निर्माण झालं आणि बार महाराष्ट्रातील तमाम वकील बंधूंना आपल्या समस्याबाबत आणि त्याच्या निरसनाबाबत आशा निर्माण झालेली आहे आणि त्यांच्या हातून ज्या काही समस्या आहेत त्याचं निरसन होईल आणि त्यांच्या हातून ते होईलच अशी अपेक्षा आहे. हल्ली ज्या नोटरीपदी नियुक्ती झाल्या त्या बाबतीत तर सांगायचं झालं तर रात्री अपरात्री सर्व वकील वर्गांचे त्यांना एवढे फोन यायचे की माझी एन ओ सी द्या, माझं एन ओ सी राहिली. तर सरांनी रात्री अपरात्री सर्वांचे कॉल अटेंड करून सर्वांना अतिशय वेळेत सर्व एन ओ सी उपलब्ध करून दिल्या. त्याबद्दल तर त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. सासवड बार असोसिएशन आणि सासवड बार असोसिएशन सर्व सदस्य यांच्यातर्फे मी हार्दिक अशा शुभेच्छा शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी ॲडव्होकेट समीर विठ्ठल बेलदरे, खजिन माजी खजिनदार, पुणे बार असोसिएशन. आज आमचे गुरुवर्य सन्मान्य राजेंद्रजी उमाप सर यांची महाराष्ट्र बार कौन्सिल यांच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्याच्याबद्दल त्यांना आमच्या संपूर्ण पुणे बार असोसिएशनतर्फे मी शुभेच्छा देतो. तसेच संपूर्ण वकील वर्गातर्फे तर्फे मी शुभेच्छा देतो. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी आमची काही मदत लागली तर आमची संपूर्ण यंग लॉयर जी काही पिढी असेल ती संपूर्ण तुमच्या पाठीशी आहे. कारण की आमच्या जे काही सर्टिफिकेट असेल, I D card असेल किंवा आमचे जे काही वकिलांचे प्रश्न असतील ते वेळोवेळी ते सॉल्व्ह करतात. वेळोवेळी आम्हाला म्हणजे मुंबईला जा जाण्याइतपत काहींना वेळ असतो किंवा नसतो, परंतु त्या वे त्या वेळेमध्ये ते आम्हाला या ठिकाणी स सर्व सुविधा पुरवतात आणि वेळोवेळी योग्य ते मार्गदर्शन आत्तापर्यंत त्यांनी आम्हाला केलेलं आहे आणि असंच मार्गदर्शन त्यांचं आम्हाला कायमस्वरूपी लाभो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
जय हिंद.
काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवा च्या चेअरमनपदी आमचे मार्गदर्शक गुरुवर्य ॲडव्होकेट राजेंद्र उमाप सर यांची नुकतीच निवड झाली, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. सरांनी यापूर्वीही वकील वर्गाच्या सेवे सेवेसाठी पूर्ण वेळ प- कार्यरत राहून वकील वर्गाची सेवा केलेली आहे. सर पुणे बारचे अध्यक्ष असताना पुणे बार असोसिएशनच्या वकिलांच्या येणाऱ्या अडीअडचणींचं निराकरण पूर्ण क्षमतेने पूर्ण वेळ देऊन केलेले आहे. त्याचे अं, वकिलांच्या समस्यांबाबतचे सरांना असणारी जाण ही खूपच जास्त आहे. सरांच्या बाबतीत सांगायचं झालं तर नुकतंच को- आपल्या सर्वांना कोरोना काळात जो वाईट अनुभव येत होते त्या काळात वकील वर्गाला कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी आल्या तर त्या सोडवण्याचं काम सरांनी केलं. मला स्वतः वैयक्तिक अनुभवाच्या बाबतीत म्हटलं तर सरांनी बार असोसिएशनच्या सर्व वकील वर वकील बंधू भगिनींना ज्या समस्या अं, येत होत्या त्या रात्री अपरात्री कोणत्याही गोष्टीचं निराकरण करण्यासाठी पुढाकार घेतला. त्यापर्यंत मदत पोहोचवण्याचं खूप महत्त्वाचं कार्य एक अं, जेव्हा खरंच गरज आहे त्यावेळेस सरांनी गरज लोकांना मदत पोहोचवलेली आहे. त्याचबरोबर दुसरं सांगायचं झालं तर बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवाच्या अनुषंगाने काम करत असताना ज्या वकील वर्गांना अडचणी येतात की कोणाचे सर्टिफिकेट्स वगैरे अं, काही अशा जरी काय छोट्या छोट्या गोष्टींच्या जरी अडचणी आल्या, सरांना कोणी कॉल केला तर ते स्वतः वैयक्तिक लक्ष देऊन त्या गोष्टीचे निराकरण करतात. अशा या सरांच्या कार्याला आमच्या वकील वर्गातर्फे सलाम. सर, अं, आम्ही सर्वांच्या तर्फे, मी पुणे बार असोसिएशन व वकील वर्गातर्फे ईश्वरचरणी प्रार्थना की सरांना यापुढेही देदीप्यमान यश असं लाभत राहो. सरांनी यापुढची वा- वाटचाल ही स- खूप स- अं, प्रेरणादायी असावी आणि सरांच्या प्रे- मार्गदर्शनाखाली जे वकील तयार झालेत त्यांनी त्यांच्या बरोबरीने सर्वांना पुढे नेण्याची सरांना अं, मदत करत राहावी ही सर्व हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
माननीय राजेंद्र उमाप यांना चंदननगर खराडी येथील त्यांच्या ऑफिसमध्ये येऊन पुणे शहर जिल्हा आणि अहमदनगर शहर जिल्हा बार असोसिएशनचे पदाधिकारी आणि वकील बंधू भगिनींनी शुभेच्छांचा वर्षाव करत अभिनंदन केले आणि त्यांच्या पुढील भावी आयुष्यात तेजोमय आरोग्यमय जावो अशी मनोकामना व्यक्त केली. याविषयीचा खास रिपोर्ट आपल्यासाठी. ब्युरो रिपोर्ट, सात मराठी न्यूज, पुणे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल आपली बातमी, सात मराठी न्यूज.